बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपला परभणीच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आलो. आपण सर्व तरुणांचं मी अभिनंदन करतो की आपण सर्व शांततेने इथं आलात. आपण चांगल्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
एक लक्षात ठेवा, आपण सगळेजण
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. कोण दलिता, कोण दलिता, लाठी में चाकू लेके, छुरी लेके, तलवार लेके, कोण दलिता, कोण दलिता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरांचा. भारतीय संविधानाचा. बोलो, बोलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब
आणि जालना शहरातील व्यापाऱ्यांना मी स्वतः विनंती करतो आणि आपण शंभर टक्के जालना बंद या ठिकाणी करून टाकू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो.
आपण सगळे.
त्यांच्याबद्दल केले त्याबद्दल केसेस वापस घेतला पाहिजे. ज्या लोकांनी कारवाई केली त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. याबद्दल मला माहित नव्हतं. मी आज एक उद्घाटनाला चालत असताना मला माहित पडलं की आपण सर्व करतोय. मी आल्यानंतर संदीप सांगितलं, तर जर तुम्हाला आणखी शांततेने मीटिंग घ्या आणि मला सांगा, आपण जेवढे व्यापारी बंधू आमचे त्याच्याकडे जाऊन विनंती करू, बाबा आपण आमच्या जे निषेध आहे त्याचा एक आपण रिक्वेस्ट करू आणि व्यापारी लोक आपले सर्व ऐकतात. जर बंद करायचं असेल तर ते निर्णय तुमच्यावर आहे, माझा निर्णय नाही. अगोदर तुम्ही निर्णय करा आणि मला सांगा. अल्टिमेटम आता शांतताने डीवायएसपी कडे निवेदन ते आलेले आहे, त्यांना भेटू आणि शांतताने घरी जा. कारण काय असतात, एखाद्याने कुठेही काही दगड मारला ना तर पूर्ण ब्लेम तुमच्यावर आहे. माझ्यावर. यापेक्षा आपण बाबासाहेबांनी आपल्याला जे लोकशाहीच्या पद्धतीला त्या पद्धतीप्रमाणे आपण त्याचा निषेध करू. आता अल्टिमेटम आहे, आणखी आंदोलनाची भूमिका तुमची आमची काय राहणार आपण सर्व मिळून करणार आहे. माझी रिक्वेस्ट आहे सर्वांनी शांततेने आम्हाला मदत करा, ही विनंती करतो. सर्वांना जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. अरे बोला रे बोला, अरे हिम्मत से बोला, अरे ताकत से बोला.
थोड़ा थोड़ा पीछे सरको, थोड़ा थोड़ा पीछे सरको, सबको लेते आता हूँ.
एक
हो ना.
हा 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 धरा, हा धरा.
गौरव गौरव
सर, मला काय सांगणार, आज आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आले होते.
बघा, परभणीमध्ये जे घटना झाली त्याचे निषेधार्थ आंबेडकरी जनताने जे मोर्चा काढला त्या मोर्चावर पोलिसांनी लाठी हल्ला केला आणि काही लोकांना काही लोकांना त्यांनी अटक केले, गुन्हे दाखल केले.
खाली खाली धरा.
त्याच्या निषेधार्थ हा रस्ता रोको होता. आज अल्टिमेटम होता. मला जस्ट माहीत पडला आणि मी इथं भेटायला आलो. सन्मान्य ब्रह्मानंद चव्हाण असेल, सन्मान्य संदीप खरात असेल, आमचे दिनकर दादा असेल, त्या लोकांनी मदतीसाठी मी इथं आलेलो आहे. शांततेने आम्ही आता हे आंदोलन थोड्या वेळानंतर समाप्त करणार आहे. आणि एक अल्टिमेटम आहे, जर त्या अधिकारी आणि ज्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल नाही झाले, ही कारवाई नाही केली तर एक आंदोलनाचा आणखीन एक भाग पुढे ठरण्याचा ठरलेला आहे. यांना मी सांगितलं, जर आपण जालना बंद करायचा तुम्ही डिसाईड करत असेल तर आपण
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय करू, जर जालना बंद करायचे असेल
कोम्बिंग थांबलं पाहिजे परभणीचं, कोम्बिंग थांबलं पाहिजे परभणीचं.
हा आणि पोलीस जे कारवाई करतात त्याला थांबला पाहिजे. आणि आंबेडकरी जनताने जर डिसाईड केले जालना बंद करायचा, तर मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या सोबत आमचे जेवढे व्यापारी बंधू आहेत त्यांना भेटणार आहे, त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या जे बंदाचा हक्क असेल आपण आम्हाला मदत करा, त्यासाठी मी विनंती करणार आहे. आणि निश्चित जे आपले आमचे आंदोलनकर जे डिसाईड करणार त्याच्या पाठीशी मी आहे, एवढा सांगतो. जय जय महाराष्ट्र.
आमिर, ए बा, ए आमिर, माईक दे ना.
प्रकार करू नका, शांततेने आपली प्रतिक्रिया नोंदवायची. आपण सर्व आले, त्या सर्वांनीच हा का पंचा रस्ता रोकोचा कार्यक्रम आम्ही केला. आता हा मी डिवाइस कुलकर्णी किंवा जे अधिकारी वेळ आहे त्यांना आम्ही हे निवेदन देणार आहोत आणि हा आमचा एक घंट्याचा झालेला रस्ता रोकोचा कार्यक्रम आम्ही स्थगित करणार आहोत. काल पोलिसांची आम्ही चर्चा करून सुद्धा शांततेनं हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मी मी कार्यकर्ता म्हणून बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून सर्व जनतेला आवाहन करतो की आपण कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ देऊ नका, गैरसमज करून काही घटना करू नका, कुठंतरी दगड बिगड मारून आपल्या अंगावर काही येईल असं होऊ देऊ नका. शांततेनं ही प्रतिक्रिया नोंदवायची. आपण सर्वजण इथं आलात याबद्दल सगळ्या तरुणांचा, आपल्या सर्व संघटनेच्या आमची मागणी आहे की परभणीला पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या बाबतीत करावा आणि तो जो माणूस आहे माथे फिरून त्या माणसाने बाबासाहेबांच्या संविधानाच्या समोर असं संविधान काढलं, त्याचा अपमान केला, तर ते वेडा आहे का, का कोणी प्लॅन केला, त्याच्यामध्ये कोणी जातीवादाचा काही त्याच्यामध्ये हे करण्यामागं डाव आहे का, दोन समाजामध्ये अशांतता निर्माण करून लॉ अँड ऑर्डर क्रिएट करायचं काही डाव आहे का, हे पोलिसांनी शोधावा आणि तो माणूस शोधून काढावा अशी आमची मागणी आहे.
का मागणी काय?
जालना बंदची हात काही दिली का?
आम्ही जालना बंदची हाक दिलेली नाही. आम्ही बसू, आम्ही इथल्या सर्व मंडळीच्या सोबत चर्चा करू, व्यापाऱ्याशी चर्चा करू, कुठलीही जाळपोळ होणार नाही किंवा एखादी काही घटना घडणार नाही अशी दक्षता घेतल्याच्या नंतरच तो निर्णय घेऊ. आज आम्ही बंदचं आवाहन केलेलं नाहीये, त्यावर आम्ही सर्व मिळून बसू. आणि
कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबलं पाहिजे.
परभणीतलं कॉम्बिंग ऑपरेशन जे सुरू केलं आहे, गृह खात्याच्या मार्फत केसेस दाखल करून दलितांचं आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व दाबणं किंवा माणूस भ्याळ करणं ही पोलिसांची कारवाई गुप्त पद्धती आहे, ती बंद करावी आणि आमचा निषेध आहे. बाबासाहेबांची घटना अपमान केला याचा निषेध आहे, हा निषेध आम्ही नोंदवतो. पोलिसांनी याला याला वेगळ्या पद्धतीने घेऊ नये, आमच्या तीव्र भावना आहेत आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण शांततेने केला याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना.
अफसर भाई, अफसर भाई, अफसर भाई.
अरे जोर से बोलो. अरे जोर से बोलो, सारे बोलो.
आदिमले आदिमले परभणी आहे. आपण जर पाहिलं तर या रास्ता रोको आंदोलनामध्ये
पत्ता कड़वा है, का पत्ता कड़वा है, का पत्ता कड़वा है। हमारा मुख्यमंत्री भड़वा है, हमारा मुख्यमंत्री भड़वा है, देवेंद्र फडणवीस भड़वा है।
बाबासाहेब आंबेडकरांचा.
सरकार हमसे डरती है। बोल दलित, बोल दलित.
आपण सर्वांनी आपण सर्वांनी अरे आपण सर्वांनी
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐकून घ्या.
अरे ऐका ना एक मिनिट, ऐका ना जरा सगळे शांततेने ऐका ना.
ऐका ना, ऐका ना, ऐकून घ्या. काम ऐकून घ्या ना. पाठीमाग.
आज या ठिकाणी आपण आणि आज इथला सगळा आंबेडकरी
बौद्ध समाज, आंबेडकर संविधान
आपल्याला अशी विनंती करतो, या ठिकाणी परभणी येथे घडलेल्या आपण जे जमलेलो आहोत, आज फक्त अल्टिमेटम असून येणाऱ्या काळात आमच्या परभणी येथे घडलेल्या घटनेच्या बाबतीत जी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे, धरपकड सुरू केलेली आहे, त्याबाबत हा अल्टिमेटम आज जर त्यांनी येणाऱ्या काळात दोन दिवसात जर त्यांनी ती धरपकड थांबवली नाही, आमच्या आया बहिणीवर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते परत घेतले नाहीत, तर येणाऱ्या काळात आपण बंदची हाक देऊया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण फडणवीस मुख्यमंत्री यांना आपण जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देणार आहोत. ते स्वीकारण्यासाठी येथे जिल्हाधिकारी कार्यालयाचे कोणी नायब तहसीलदार आलेले आहेत. तरी सर्वांना विनंती की आपण आता थोड्या वेळात ब्रह्मानंद दादा दोन शब्द बोलतील. कार्यक्रम
एक लक्षात ठेवा. अधिकारी येणार आहे.
आहे आहे.
आपण सर्वांनी परभणीच्या घटनेचा आपण लक्षात केला.
हेमंत साहेब इकडून दाखवा.
सर्वांचे आपल्या सर्वांचे मी आभार मानतो.
सावंत साहेब
आणि सर्व
या या या. त्यांना जागा करून द्या आम्हाला.
आपल्या सर्वांनी आणि उद्याच्या त्यांनी हे पण आश्वासन दिलं, आपण सर्व पुन्हा बसू. जालना एवढं करून जर जालना बंद करण्याची आपल्याला गरज वाटली आणि सर्व कार्यकर्त्यांना वाटलं तर सर्व व्यापाऱ्यांशी लोकांशी आपण सर्व संगनमत करू.
ये ना पुढे जाऊ दे.
शांततेनं जर सहकार्य मिळालं, आमदाराचं सहकार्य, आपण सर्वांचं सहकार्य घेऊ, पोलिसांचं कशी चर्चा करू आणि बंद आपण ठरवून एक तारीख देऊ.
आमच्या वतीने तुम्हीच बोला. याने दोन दिवसामध्ये जर कोम्बिंग ऑपरेशन थांबलं नाही, जालना शहर ह्या येत्या दोन दिवसाच्या नंतर बंद राहील.
आपण हे
नाही, त्याची कडकडीत हे करा अंमलबजावणी, तर्क वितर्क नाही.
नाही परभणीमध्ये परभणी Parbhani परभणीमध्ये झालेल्या घटनेच्या बाबतीमध्ये पोलिसांनी चालू केलेल्या कारवाया ज्या दलितांच्या विरोधात आहेत, आंबेडकरी चळवळीच्या विरोधात आहेत, मोर्चेकऱ्यांच्या विरोधात आहेत, त्यांच्यावर केसेसमध्ये विनाकारण जात आहेत, त्या सर्व ते थांबवावं याच्यासाठी हा निषेध त्यांच्यासोबत आहे. हे करण्याची कारवाई वरिष्ठांशी बोलावं, त्याचं निवेदन आपण देत आहोत. सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण हा शांततेचा आणि हा निवेदन करणे या विभागाचे प्रमुख हे शासनाचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडे
नाही ना, बस.
आणि सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सर्व शांततेने घरी जा. आपला ठरलेला कार्यक्रम झालाय. शासनाला यांना दोन दिवसात आपण टाइम देणार आहोत. तुम्हाला जे करायचंय, तुमचं जे म्हणणं आहे, तुम्हाला वाटतं ते बंद करावा, त्या त्या साऱ्या संमतीशी तुम्ही संमत आहोत. फक्त एकदा बसा आणि शांततेने ठरवू, ठरल्यानंतर करू आणि सर्व खात्याची संमती घेऊ. आता आपण शांततेने वापस जावा. आमदार साहेबांनी भेट दिली, आभार मानतो, सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो. खात्याने आम्ही बोलल्यापेक्षा
जरा भीम
आपण सर्व शांततेने वापस जावा अशी विनंती करतो.
अरे कोमिंग सुरूच आहे संध्याकाळी. अरे पोराचे फोन येऊन राहिले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोलो, ताकत से बोलो.
चला
चला, झालं, चला, झालं.
घ्या ना ते श्रीमंत.